नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. लाडकी बहीण योजना आपणास सर्व बहिणींना हे माहीतच आहे की आता जून महिन्यामध्ये, म्हणजे जूनच्या आधीच हे डिसाईड झालं होतं सरकारचं, परंतु आपल्याला हे जूनमध्ये कळालं की 26,34,000 बहिणी ज्या आहेत त्या सरकारने अपात्र केलेल्या आहेत. तर आपणास माहीत आहे का, या 26,34,000 बहिणींमधून आता काही बहिणी या पात्र झालेल्या आहेत. हो, मी तुम्हाला अतिशय मोठी आनंदाची बातमी सांगत आहे की 26,34,000 ज्या बहिणी होत्या त्यामध्ये आता काही बहिणी ज्या आहेत त्या पात्र झालेल्या आहेत. आता त्या कशा आणि काय ते आपण सर्व बघणारच आहोत, महत्त्वाचे अपडेट. तर बघा, पडताळणी प्रक्रियेला सुरुवात कोणत्या जिल्ह्यामध्ये सुरू आहे, कोणत्या जिल्ह्यात बाकी आहे, राहिलेल्या जिल्ह्यात कधी होणार आहे, हे सगळं आता खूप ठिकाणी या गोष्टींबद्दल सगळ्या लाडक्या बहिणींमध्ये प्रश्न आहे, संभ्रम आहे. कारण की बऱ्याच ठिकाणी हे पडताळणी प्रक्रिया ही सुरू झालेली नाही आणि बऱ्याच ठिकाणी ही पडताळणी प्रक्रिया सुरू आहे, परंतु नेमकं कोणत्या जिल्ह्यामध्ये ही पडताळणी प्रक्रिया सुरू आहे आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये बाकी आहे हे मात्र समजायला मार्ग नाहीये. आणि ऑगस्ट महिन्याचा हप्तासुद्धा आपल्याला कधी मिळणार आहे हेही आपण समजून घेणार आहोत. तर बघा, 26,34,000 ज्या अपात्र बहिणींना पडताळणी कधी होणार, ह्या बहिणींची पडताळणी पूर्ण कधी होणार, जून जुलै हप्ता मिळणार का, कधी मिळणार, सर्व हप्ते तात्पुरता थांबवला आहे का यांचा लाभ. तर बघा, लाडकी बहीण योजनेमध्ये तुम्हाला अत्यंत महत्त्वाची अपडेट मी सांगते आहे की ज्या बहिणी 26,34,000 ज्या बहिणी आहेत या लाडकी बहीण योजनेतून सरकारने बाहेर काढल्या होत्या, या बहिणी अपात्र केलेल्या होत्या, तर या बहिणी यांचा जो लाभ आहे हा तात्पुरत्या स्वरूपात थांबविलेला आहे. या बहिणी कायमस्वरूपी अपात्र केलेल्या नाही, कारण की आता इलेक्शन आलेलं आहे, त्यामुळे सरकारने तुमचा म्हणजे जो हप्त्यांचा जो तुमचं हे आहे ना DBT ते थांबवलेलं आहे, परंतु तुमचे हप्ते जे आहे ते कायमचे बंद केलेले नाही. हे महत्त्वाचे अपडेट तुम्ही समजून घ्या. 15 ऑगस्ट रोजी भाषणामध्ये महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी काय अपडेट दिले होते की 26 लाख बहिणी ज्या आहेत, ज्या अपात्र घोषित केलेल्या आहेत, त्यांना पडताळणीनंतर, मी आत्ता जसं आत्ताच म्हटलं तुम्हाला की त्यांची जी लाभ आहे तो तात्पुरता थांबवलेला आहे, तुमचे जे अर्ज आहेत ते तुमचे अर्ज पडताळणी झाल्यानंतर तुम्हाला जून आणि जुलैचा हप्ता हा 100% तुमच्या बँक खात्यात DBT होणार आहे. हे आहे प्रसार माध्यमातून आलेले हे सत्य अपडेट आपल्या चॅनलवर तुम्हाला देत आहे. आपणास माहीत आहे की आपल्या चॅनलवर ही सर्व खरी माहिती असते आणि सत्य अपडेट असते. सरकारने पडताळणी प्रक्रियेमध्ये बदल केला पाहिजे. बालविकास प्रकल्प अधिकारी, ग्रामसेवक आणि तलाठी यांचा पडताळणी प्रक्रियेमध्ये समावेश केला पाहिजे. बरोबर आहे, कारण की ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांची आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लाडक्या बहिणी म्हणजे ज्या पात्र बहिणी आहेत त्या भरपूर आहेत आणि त्या सगळ्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या अंगणवाडी सेविका या कशा बरं पोचतील आणि कधी होईल ही पडताळणी प्रक्रिया? पडताळणी प्रक्रिया तर सुरू झालेली आहे, परंतु आता या कामाला गती यायला पाहिजे, कारण की या कामास जर गती आली तरच लवकर ही पडताळणी प्रक्रिया पूर्ण होणार आणि मग नंतर लाडक्या बहिणी ज्या आहेत अपात्र झालेल्या त्यामध्ये बऱ्याच बहिणी पात्र आहेत, अशा बहिणींना सर्व हप्ते मिळायला सुरुवात होईल. कारण की बघा, अंगणवाडी सेविकाबद्दल काय अपडेट आहे, तर अंगणवाडी सेविका काय म्हणतात माहिती का? काही ठिकाणी अंगणवाडी सेविका म्हणतात की हो पडताळणी सुरू आहे, आम्ही पडताळणी करत आहोत. आणि काही ठिकाणी अंगणवाडी सेविका काय म्हणतात, त्यांना विचारण्यात आलं तर आम्हाला माहीतच नाही, हे तर आम्हाला अजून माहीतच नाही. अशा पद्धतीने अंगणवाडी सेविका ह्या आपल्याला अपडेट देत आहे. आणि काही ठिकाणी अंगणवाडी सेविका ज्या आहेत त्यांना तर या बाबतीमध्ये काही माहीत नाही. सरकारने पडताळणीचे हे जे कार्य आहे ते तलाठी, ग्रामसेवक, सरकारी केंद्र, महिला व बालविकास प्रकल्प अधिकारी यांच्याकडून पडताळणीचे कार्य सरकारने करून घ्यावे, कारण की जेणेकरून ज्या बहिणींचे हप्ते राहिलेले आहेत त्या बहिणींना सर्व हप्ते पुन्हा मिळायला सुरुवात होईल आणि त्यांना लवकरात लवकर सर्व हप्ते मिळतील. कारण की लाडक्या बहिणी, तुमचं काय मत आहे याबद्दल मला नक्की कमेंट करा, बरोबर आहे की नाही? कारण की अंगणवाडी सेविका या भरपूर अशा अंगणवाडी सेविका आहेत की त्यांना माहीतच नाही आहे की पडताळणी प्रक्रिया सुरू आहे. म्हणजे याचा अर्थ असा की संपूर्ण महाराष्ट्रभर ही पडताळणी प्रक्रिया सुरू नाहीये, हे मात्र असं निदर्शनास येत आहे. कारण की सरकारने काय केलं पाहिजे, आता हे जे कार्य आहे हे इतर सेवकांवर पण सोपवायला पाहिजे की जेणेकरून हे पडताळणीचं कार्य हे लवकर पूर्ण होईल आणि सगळ्या बहिणींना जे हप्ते थांबवून ठेवले आहेत त्या बहिणींना सर्व हप्ते लवकर मिळायला सुरुवात होईल. ऑगस्ट हप्ता कोणाला मिळणार, तर ज्या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींचे पडताळणी प्रक्रिया ही अंगणवाडी सेविकांनी केली आहे. बघा, अत्यंत महत्त्वाचा अपडेट लाडक्या बहिणींना मी सांगत आहे की आता 14वा हप्ता जो आहे ऑगस्ट महिन्याचा तो कोणाला मिळणार आहे, तर काही ठिकाणी अंगणवाडी सेविका या पडताळणी प्रक्रिया करत आहेत, तर तिथली पडताळणी प्रक्रिया ही पूर्ण झालेली आहे आणि आता अशा बहिणींचे जे फॉर्म आहेत, अशा बहिणींचे जे अर्ज आहेत, हे अर्ज त्यांची पडताळणी झालेले अर्ज हे जिल्हाधिकारी म्हणजे कलेक्टर ऑफिसला पोहोचलेले आहेत आणि मग नंतर हे अर्ज पडताळणी होऊन हे महिला व बालविकास विभागाकडे गेलेले आहेत आणि असे अर्ज जे महिला व बालविकास विभागाकडे गेलेले आहेत आणि आता असे अर्ज हे मंजूर झालेले आहेत. अत्यंत मोठी आनंदाची बातमी तुम्हाला सांगत आहे. आणि मग हे अर्ज जे मंजूर झाले आहेत तर यामध्ये कोण कोण आहे, कोणत्या जिल्ह्यातले आहे हे मात्र आपल्याला कळायला अजूनपर्यंत म्हणजे तसे डिटेल्स माहिती आपल्या हातात आलेली नाहीये. परंतु 100% गुड न्यूज आहे की ज्या बहिणी अपात्र होत्या त्यातल्या काही बहिणी आता पात्र झालेल्या आहेत आणि त्यांना लवकरच हप्ते मिळणार आहे. तर बघा, अत्यंत त्याहून मोठी आनंदाची बातमी मी तुम्हाला सांगत आहे. बघा, याच्यात हे जे ताई आहे यांनी काय कमेंट केलेले आहे, सर माझ्या मिसेसचे नाव अपात्र यादीत नाव आले होते, पण मी महिला व बाल विकास प्रकल्प अधिकाऱ्यांना <clears throat> सर्वेमध्ये पात्र केले, मग लाभ मिळेल का? बघा की जसं मी तुम्हाला माझ्या थंबनेलवर सांगितलंच आहे, माझं जे टायटल आहे थंबनेलवरचं त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलंच आहे की 26,34,000 ज्या बहिणी अपात्र केलेल्या आहेत त्यामधल्या काही बहिणींना पात्र ठरविण्यात आलेले आहे, काही बहिणी पात्र झालेल्या आहेत. त्यापैकी हे तुम्हाला मी लाईव्ह प्रूफ मी दाखवत आहे स्क्रीनवर की बघा, आता ही जी बहीण आहे तिने स्वतः ही कमेंट केलेली आहे की महिला व बाल विकास प्रकल्प अधिकाऱ्यांनी त्यांच्या सर्वेमध्ये त्यांना पात्र केलेलं आहे. आता या बहिणींना पुन्हा लाभ पूर्ववत पुन्हा सगळ्या हप्त्यांचे लाभ त्यांना मिळणार आहे. आहे की नाही मोठी गुड न्यूज? म्हणूनच मी तुम्हाला सांगत होती प्रत्येक याच्यामध्ये व्हिडिओमध्ये की तुम्ही लवकर जा आणि अंगणवाडी सेविकांवर अवलंबून राहू नका, कारण की अंगणवाडी सेविकांवर नुसतं अवलंबून राहून उपयोग नाही, तर महिला व बाल विकास प्रकल्प अधिकाऱ्यांकडे तुम्ही जा, तिथे जाऊन तुम्ही फॉर्म भरा, तुमचे कागदपत्र द्या आणि तुमची सगळ्या अर्जाची डिटेल्स द्या, तुमचं लवकरात लवकर तुमच्याकडनं ते फॉर्म भरून घेतील. आणखीन मोठं बघा काय याच्यामध्ये कमेंट आहे की दिनेश मोरे म्हणून जे आहेत, सर तुम्ही पंचायत समिती जायला सांगितले होते, काल गेले होते, तेथे म्हणाले की अंगणवाडी सेविकाकडे जा, त्या म्हणतात आमच्याकडे आम्हीच करणार. बरं बरं ठीक आहे. म्हणजे काही ठिकाणी असं म्हणतायत की अंगणवाडी सेविकांकडे जा आणि काही ठिकाणी काय म्हणत आहे की काही ठिकाणी हे काम तुमचं होत आहे. बघा आता तुम्हाला आणखी एक मोठी आनंदाची बातमी तुम्हाला मी लाईव्ह दाखवत आहे. अंगणवाडी ताईने माझे नाव पात्र यादीमध्ये ॲड केले. बघा, हे मी कुठलीही गोष्ट मनाने सांगत नाही हां, हे तुम्हाला मी लाईव्ह दाखवत आहे. मी कोणतीही आपल्या चॅनलवर तुम्हाला माहीत आहे सगळे व्हिडिओज आपण आपल्या चॅनलवर खरे देतो, खरी माहिती देतो आणि आपल्या चॅनलवरचे सगळे आपल्या व्हिडिओमध्ये सगळे खऱ्या माहिती असतात, खऱ्या बातम्या असतात. तर तुम्ही हे बघा स्क्रीनवर लाईव्ह दाखवते मी तुम्हाला.
अंगणवाडी ताईने माझे नाव पात्र यादीमध्ये ॲड केले. माझा जूनपासून हप्ता बंद झाला होता, पण आता मी थोडी खुश आहे की मी पात्र आहे. धन्यवाद, तुमच्या व्हिडिओमुळे मला खूप हेल्प मिळाली. धन्यवाद सर. Okay, thank you. बघा आता कोणी सर, मला भरपूर जण सर म्हणतात, भरपूर जण मॅडम म्हणतात, भरपूर जण ताई म्हणतात, त्याच्यामुळे आता काही कळायला मार्ग नाही. तर बघितलं का ताई, तुम्ही सगळ्या बहिणी लक्ष देऊन बघा. मी ही स्क्रीनवर मी हे जे मेसेज आहे हा मी खूप वेळ तुमच्यासाठी ठेवते आहे. हे की मी तुम्हाला आत्ता सांगितलं आहे थंबनेलवर की 26,34,000 बहिणी ज्या अपात्र केलेल्या आहेत सरकारने, त्यामधील भरपूर आता बहिणी पात्र होत आहे, कारण की त्या बहिणी लढत आहेत. तुम्हाला मी सांगितलं ना की तुम्ही महिला व बाल विकास प्रकल्प अधिकाऱ्याकडे जा, तिथे पंचायत समितीमध्ये जा, तिथे तुम्ही फॉर्म भरा, तुमचे कागदपत्र द्या आणि लवकर तुम्ही पात्र यादीमध्ये तुमचे नाव ॲड करून घ्या, म्हणजे तुम्हाला पुन्हा सगळे हप्ते यायला सुरुवात होईल. जूनचा हप्ता पण मिळेल, जुलैचा पण मिळेल, ऑगस्टचा पण मिळेल आणि ज्या काही बहिणींचे बरेच फेब्रुवारीपासून हप्ते राहिले आहेत त्या पण बहिणींना सगळे हप्ते मिळतील. तर सर्व लाडक्या बहिणी, अत्यंत मोठी आनंदाची बातमी सांगितलेली आहे. चॅनलला आठवणीने सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.